गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो. आज आपण 6.2 क्वेश्चन नंबर 3 त्रिकोणमिती. 12 मीटर रुंदीच्या रस्त्याच्या दुतर्फा समोरासमोरील दोन इमारती आहेत. त्यापैकी एकीची उंची 10 मीटर असून तिच्या छतावरून दुसरीच्या छताकडे पाहिले असता उन्नत कोन 60 अंश मापाचा होतो. तर दुसऱ्या इमारतीची उंची काढा. दोन इमारती दिल्यात, दोन रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहेत आणि त्याची आपल्याला एकाची उंची विचारली. बघा, पहिलं त्यांनी दिलंय 12 मीटर रुंदीचा रस्ता. हा रस्ता घेऊया आपण. बघा इथनं हा अशा प्रकारे रस्ता आहे आपला. याच्यात पहिली इमारत ही आहे बघा आणि दुसरी इमारत मोठी आहे. जर आपण खाली घेऊया, इकडे घेऊ, हा रस्ता आहे. ही इमारत छोटी इमारत आहे 10 मीटर, दुसरी मोठी आहे, तिची आपल्याला उंची काढायची. मग आपण हिला AB पहिली इमारत म्हणूया, CD दुसरी इमारत म्हणूया. या रस्त्याची रुंदी दिली बघा 12 मीटर रुंदीच्या 12 मीटर. पहिल्या इमारतीची उंची दिली बघा 10 मीटर, बरोबर. दुसरीची काढायची. मग आपण काय करणार, इथे तो निरीक्षक आहे म्हणजे तो असा समोर बघतो आहे. आपण ई घेऊया इथे, सॉरी ए, हे बघा असा बघतोय. त्याने नंतर या दुसऱ्या इमारतीच्या छताकडे बघितल्यामुळे इथे 60 अंशाचा कोन होतोय. हा 60 अंशाचा कोन होतो. आपण याला ई ए ई देऊया, हा लंब आहे. आता जी मापं दिले हा मग आपल्याला आयत मिळतो AECB ABCE. आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात, एकरूप असतात. म्हणजे AB 10 आहे तर EC पण 10 होईल, BC 12 आहे तर AE पण 12 होईल. आणि मग या त्रिकोणात आपण टॅननी आपण DE ची लांबी काढू. दुसऱ्या इमारतीची उंची ही आहे, ही दुसऱ्या इमारतीची उंची H. ठीक आहे, तर मग आपण बघूया. सोपा आहे, 2-4 मिनिटाचा प्रश्न आहे. बघा इकडे जे मिळाले ते इथे लिहूया. काय लिहूया, AB पहिली इमारत किती उंची आहे, 10 मीटर.
रस्ता किंवा रस्त्याची रुंदी BC बरोबर 12 मीटर. मग इथे लिहिणार आयत ABCE मध्ये EC बरोबर AB बरोबर 10 मीटर, AE बरोबर BC बरोबर 12 मीटर. आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. चला तर मग आता आपण म्हणूया त्रिकोण AED मध्ये अँगल E 90 अंश, अँगल A 60 अंश, therefore tan 60 degree is equal to समोरील बाजू DE छेद लगतची बाजू AE. आता यांच्या किमती भरू. याची किंमत आहे √3, डीची नाही माहीत, त्याला सांगायचं थांब थोडा. एची 12 आहे. आकृती बघून तर लिहायचं आहे, त्यालाच म्हणतात भूमिती. म्हणजे इथे येणार 12 वर्गमुळात 3 बरोबर DE. आता इकडे बघूया CDची उंची म्हणजे काय, CE अधिक ED. मग दुसऱ्या इमारतीची उंची H बरोबर CE अधिक DE. आता CE किती आहे बघूया. CE 10 आहे, D किती आली बघा इकडे 12 वर्गमुळात 3 अशा मीटर. यांनी √3ची किंमत दिली असेल तर याला गुणायला लागेल, नाही दिली तर हे असंच राहील, पण आपल्याला दिले असं समजून पण आपण करूया. 10 अधिक 12 कंसात 1.73 अशी जर घेतली तर आपण हे बघा 12 त्रिक 36 6 4 3 12 7 84 आणि 3 87 7 8 4 8 12 आणि 8 20, 20.76 अधिक हा 10, मग 20 नी 10 किती झाले 30.76 मीटर. दुसऱ्या इमारतीची उंची. झालं, संपला प्रश्न. पुढचा प्रश्न आपण नंतर करूया.